श्री हनुमान चालीसा मराठीमध्ये लेखक प्रताप गोगावले. श्री गणेशाय नमः. श्री स्वामी समर्थाय नमः. श्री दत्तराज गुरुवे नमः. श्री राम प्रसन्न, श्री मारुतीराय प्रसन्न, श्री तुलसीदास रामदास स्वामी प्रसन्न. गुरु श्री स्वामी समर्थांच्या चरणधुळीने मन माझे झाले निर्मळ. प्रभू श्री रामचंद्रांच्या लीला गाऊनी धर्म, अर्थ, काम, मोक्षांची प्राप्ती होईल. बुद्धिहीन मी म्हणून पवनपुत्र मारुतीरायाचे करीतो चिंतन. त्यानेच मज बळ बुद्धी विद्या देऊन करावे संकट मुक्त हेची प्रार्थना. हनुमंता, तू आहेस ज्ञानाचा सागर, तुझमुळे प्रकाशिते त्रैलोक्य जय कपिराजा वानर. अतुलित बलशाली असे तू रामदूत, अंजनीपुत्रा तुझे नाम प्रसिद्ध पवनसुत. महावीर प्रतापी अति तू बलवान, कुबुद्धीचे निवारण सद्बुद्धीचे करीतोस सदा रक्षण. मारुती राया, सुवर्णवर्णाचा आहेस तू सुंदर, कुरळकेशी तू कानी कुंडले दिसती मत्स्याकार. हाती तुझ्या वज्रनी ध्वज असुनी, खांद्यावर जानवे दिसे शोभुनी. शिवशंकराचा अवतार तू केशरी नंदन, करीतो तुझ नमन. तेजस्वी प्रतापसिंह करीतसे सारे विश्व तुझ वंदन. विद्यावान आणि चाणाक्ष असूनी तू गुणी, श्रीराम सेवेसाठी येतोशी तू त्वरे धावुनी. सदा रामायण ऐकण्यास जातोस तू रंगुनी, हृदयी तुझ्या वसे सीताराम लक्ष्मण. सूक्ष्म रूप तू दाविलेसी सीतेसी, महाप्रचंड रूप धारुणी जाळिलेस लंकेशी. भीमरूपी धरुणी तू संहारिलेस राक्षसाशी युक्तीने, प्रभू रामचंद्राची सेवा केलीस निष्काम भक्तीने. संजीवनीसाठी पर्वत उचलूनी लक्ष्मणाशी तू वाचविले, तुझी निजभक्ती पाहुनी श्रीरामानी हृदयाशी धरिले. भक्ताचे गुणगान करिता श्रीराम मोठ्या आनंदे वदले, भाऊ भरतासम तू अतिप्रिय मन माझे गहिवरले. मारुती राया, सहस्रवदन नागाने गीत तुझे गाईले, ऐसे वदता प्रभू रामाने अत्यंत प्रेमभरे तुला कवटाळिले. सनकादिक ब्रह्मदेव सर्व देवता मुनी, नारद शारदा शेषनाग तुझे गुणगाता जाती रंगुनी. यम कुबेर दिकपाल हे तुझे नाही करू शकत वर्णन, ऐसे असता भूतली कोण करेल गुणगान, जरी ते कवी महान. महारुद्रा, सुग्रीवावर तू उपकार अति केलेस, श्रीराम भेट घडवूनी त्याशी राज्य तू the less. Hanumanta, बिभीषणाला तू मंत्र दिला, सारे विश्व जाणिते तो लंकेश्वर झाला. सहस्र योजने दूर असलेला सूर्य तू पाहिला, त्यालाही धरण्या तू त्वरे धावला. प्रभू रामचंद्राची अंगठी मुखी ठेवूनी गेलास तू सागर पार करुनी.
जगी कुठलीही कठीण कर्मे असती, तुझ्या अनुग्रहे ती सहज पार पडती. श्रीरामचंद्राच्या दरबाराचा तू आहेस रखवालदार, तव आज्ञेशिवाय आत कोण जाणार? शरण तुला असलेल्यांना सर्व सुखाची प्राप्ती होतसे, तुची रक्षण करता असता भय कशाचे असे? भीमरूपी हनुमंता तुझे तेज तुची सहन करू शकतसे, एक हाक करिता त्रैलोक्य थरथर कापतसे. जय हनुमान नाम घेऊनी पाही, भूतपिशाच जवळ येऊच शकत नाही. असे हनुमंताचे नाम घेता सदोदित सर्व रोगपीडा दूर पळून जातात. मन कर्म वाणीने जो करीतसे हनुमंताचे ध्यान, त्याशी त्वरे संकटमुक्त करीतसे हनुमान. प्रभू रामचंद्र तपस्वी राजा असूनी त्यांची सर्व कामे हनुमान टाकी करुनी. रामदूता तुझकडे कोणतीही इच्छा पाहावी व्यक्त करुनी, त्याहुनी अधिकच देतसे तू जीवनी. चारी युगात तुझे प्रताप दिसून येती, हे साऱ्या विश्वाला असे माहिती. साधू संत भक्ताशी तू सदोदित रक्षिशी, श्रीरामप्रिय तू दुष्टाशी संहारिशी. अष्टसिद्धी नवनिधी तू भक्ताशी देतसे, ऐसा वर तुझ जानकी मातेने दिलासे. हनुमंता प्रभू रामचंद्राची निजभक्ती तुझपाशी असे, निष्कामी तू निरंतर रघुपतीचा दास म्हणून राहिलासे. मारुती राया तुझ्या भजनी रंगुनी राम लवकर पावतो, एवढेच नसे तर जन्मोजन्मीची दुःखे नष्ट करीतो. अंतकालानंतर तुझा भक्त रघुवीरपुरी जाईल, पुन्हा जन्मलाच तर हरिभक्त म्हणून जन्मेल. हनुमंत भक्त एकनिष्ठ असे, हनुमंताची सेवा सर्वस्वी निजानंद देत असे. जो करी बलवान हनुमंताचे स्मरण, होतील त्याची सर्वे संकटे निवारण. पवनपुत्र हनुमान की जय नाम तुझे हृदयी कोरले, श्री गुरुदेवाप्रमाणे कृपा कर मजवरी ऐसे विनविले. जो याचे रोज 100 पाठ करेल, तो वाईट बंधनातून मुक्ती पावूनी ब्रह्मानंदी जाईल. जो हा हनुमान चालीसा नित्य वाचेल, गौरीपती शंकर साक्षी तो सदा सुख पावेल. तुलसीदास सदा तुझा दास राहील, म्हणून नाथा मम हृदयी राहुनी कृपा तू करशील. पवनपुत्रा तू संकटहर्ता मंगलमूर्ती असूनी सीताराम लक्ष्मणासह रहा माझ्या अंतकरणी. नातू 3 वर्षाचा श्रीने दिला हनुमान चालीसा लिहायला. अश्विन शुद्ध एकादशी 25 ऑक्टोबर 2012 तो मी अनुवादिला. प्रताप अनंत गोगावलेकडून श्री स्वामी समर्थ कृपेने होतसे हे लिखाण. श्री गुरु स्वामीचा प्रताप त्याशीच करीतसे हे अर्पण. श्री पवनपुत्र हनुमान की जय.